सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. लोकसभेच्या आगामी निवडणुकीची प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू झाली आहे. मार्च 2024 मध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता गृहीत धरून केंद्रीय लोकसेवा निवडणूक आयोगाने एकाच जिल्ह्यात 3 वर्ष पूर्ण झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या इतर जिल्ह्यात करण्याचा आदेश काढला आहे. जिल्ह्यातील तब्बल 82 पोलीस अधिकाऱ्यांच्या लवकरच बदल्या होणार आहेत. यंदा अवकाळी पाऊस शेतकऱ्यांची पाठ सोडताना दिसत नाहीये. गेल्या महिनाभरापूर्वीच अवकाळीच्या तडाख्यात सापडलेल्या पिकांना शुक्रवारी पुन्हा पावसाने झोडपले. नगर शहर व तालुक्यात जिल्ह्यात अनेक भागात शुक्रवारी रात्री अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. कर्जत शहर व उपनगरात मोकाट कुत्र्यांनी दहशत निर्माण केली आहे. टोळक्याने फिरणाऱ्या कुत्र्यांनी शालेय विद्यार्थी, पालक, महिला, वाहन चालकांमध्ये भीती निर्माण केली आहे. शाळकरी मुलांच्या अंगावर अचानक धावणे, दुचाकी चालकांना अचानक आडवे येणे असे प्रकार नित्याचेच झाले आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी जलयुक्त 2चा टप्पा वर्ष उलटले तरी अद्याप सुरू झालेला नाही. एकाही कामाला जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता दिली नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाची या उदासीनतेकडे जिल्हाधिकारी जिल्हास्तरीय समितीची आढावा बैठक घेऊन त्याच्यात 11.88 कोटीच्या निधीतून 131 कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. तसेच ही कामे वेगात व चांगल्या दर्जाची करण्याबाबतही त्यांनी सर्व विभागांना सूचना केल्याचं समजतंय. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी कलांश उद्योगातील महिला कामगारांशी संवाद साधत त्यांच्यासोबत स्वतःच्या हाताने तिळाचे लाडू तयार केले. महिला बचत गट चळवळीत काम करताना आलेले अनुभव कथन करताना त्या म्हणाल्या, तालुक्यात संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला प्रगतीला मोठा हातभार लावतात, याचे मनस्वी समाधान आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या वतीने मुलींचा जन्मदर वाढीसाठी प्रयत्न केले जात आहे. यात केंद्राची माझी कन्या सुकन्या योजना सुरू असताना राज्य सरकारनेही माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू केलेली असून या अंतर्गत नगर जिल्हा परिषदेने गेल्या 3 वर्षात 240 मुलींच्या नावे पालकांना प्रत्येकी 50,000चा लाभ दिला आहे. शासनाच्या या योजनेमुळे यापुढे अनेक कुटुंबांमध्ये लेक लाडकी ठरणार आहे. राज्यातील सरकारची सध्याची परिस्थिती एक फुल तर दोन डाऊटफुल सरकार अशी आहे. राज्यातील या पक्षाच्या एकाही खासदाराने शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी संसदेत तोंड देखील उघडले नाही. केंद्र तसेच राज्यातील सरकारने सर्वसामान्यांना शेतकऱ्यांच्या संसाराची राख रांगोळी केली आहे. प्रभू श्रीराम एक वचनी होते, पण त्यांच्या नावाने राजकारण करणारे एक वचनी नाहीत, अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे.
राहुरी मतदारसंघातील 12 गावातील विकास कामांसाठी 1 कोटी 70 लक्ष रुपयांचा निधी वसंत नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत मिळाला असून या निधीमुळे या गावांमधील विकास कामांची गंगा वाहणार असल्याची माहिती आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी पुकारलेल्या संपामुळे जिल्ह्यात पोषण आहाराचे काम ठप्प आहे. तब्बल महिन्यापासून आंदोलन धगधगते आहे. सेवा समाप्तीच्या नोटिसा पाठवल्यानंतरही आंदोलनाची धग अंगणवाडी सेविकांनी कमी होऊ दिलेली नाही. तब्बल 9000 अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर आहेत. एकंदरीत तोडगा निघत नसल्याने अंगणवाडीचे कुलूप अद्यापही उघडलेले नाही. साई मंदिरात हार, फुले व प्रसाद देण्यास बंदी असल्याने गुलाब, झेंडू, निशिगंध व सब्जाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे तसेच हारफुल प्रसाद विक्रेत्यांचे नुकसान होत आहे. तीव्र नाराजीची भावना आहे. त्यांचे नुकसान टाळण्यासाठी ही बंदी तत्काळ उठवावी अशी मागणी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.